Good morning all of you, welcome to OO Academy. मी रवीना. तर तुम्हाला माहित आहे आपली आगामी परीक्षा आहे TET, हे सर्वांना माहित आहे, पण त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नवीन GR काय म्हणतोय आपण जाणून घेऊया. तर त्याआधी मी तुमच्याच करता एक बॅच घेऊन आली आहे. बॅचचं बेनिफिट हे आहे की तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असो किंवा नसो, पैकीच्या पैकी मार्क्स कसे आणता येईल हा मुद्दा असतो. तर बघा, तुम्हाला इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून हे फक्त 4000 मध्ये बॅच मिळते आहे. त्या 4000 मध्ये तुम्हाला विषय शिकवले जातात चारही पण, आणि त्याची नोट्स देखील मिळते. तर फीचर जाणून घेऊया. जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण हे करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पेपर पॅटर्न समजेल. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स देखील मिळतात. टेस्ट सिरीज आपण पाठवतो, मोफत नोट्स पण आहेत, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स आहे आणि एखाद वेळी लेक्चर मिस झालं तर तुम्ही ते नंतर आणि अनलिमिटेड वेळा देखील बघू शकता. फी काही मोठी नाही आहे, तुम्हाला बघा 4000 मध्ये भरपूर काही मिळत आहे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करा किंवा TET exam देणार आहेत त्यांना देखील सांगा, जेणेकरून ते या ऑफरचा फायदा घेऊ शकतील, लाभ घेऊ शकतील. खाली एक नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि अधिक माहिती नक्की मिळवा. पुढे जर बघणार तर निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही, तर याला निगेटिव्ह मार्किंग नाही. ठीक आहे. आता बरेच लोक असा विचार करतील की निगेटिव्ह मार्किंग नाहीये तर बॅच जॉईन करण्याची गरज नाही, पण तुम्ही जर यामध्ये चांगल्यात चांगले मार्क्स घेतले तर समोर एक्झाम असणार आहे, ते टेट असणार आहे. तर त्या टेट मध्ये तुम्हाला हे जर मार्क्स क्वालिफाय असतील, चांगले असतील तर पवित्र पोर्टल मध्ये तुम्हाला चांगले गव्हर्नमेंट कॉलेज आणि जवळपासचे गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची दाट शक्यता असते. ओके, आणि बरेच कॉलेज तुम्हाला स्कूल मिळतात. ठीक आहे, गव्हर्नमेंट कॉलेज जरी जास्त असले, लांब असले तरी तुम्हाला कॉलेज मिळतील जर तुमच्याकडे एक्झाम पास असेल तर. बघा, CTET pass होऊन गेले असतील तर फार चांगलं, किंवा राहिले असेल तर काय हरकत नाही, TET ला फोकस करा. ओके, 150 मार्क्सचा पेपर आहे आणि तुम्ही यामध्ये 130 तर लगेच घेऊ शकता जर तुम्ही आजपासून नियोजन केलं तर. ओके, अभ्यासक्रमचं नियोजन बघा, अभ्यासक्रम माहित असतो सगळ्यांना, पण अभ्यासाचं नियोजन कोणी करत नाही. तर अभ्यासाचं नियोजन करा जेणेकरून तुम्ही या पेपरमध्ये चांगल्यात चांगले मार्क्स घेऊ शकणार. 4 तास रोजचे तुम्हाला 4 तास काढायचे, कंटिन्यू होत नसेल तर सकाळी 2 तास काढा, संध्याकाळी 2 तास काढा, कारण तुमची दिनचर्या ठरली आहे त्याप्रमाणेच तुम्हाला वेळ काढावा लागेल. आणि तुम्हाला चांगले चांगले मार्क्स घ्यायचे असतील तर बॅच जॉईन करा, जेणेकरून तुम्ही आणखी चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकणार. तर बॅच बद्दल मी सांगू इच्छिते, पण अदर कोणी कुठले क्लासेस करायचे असतील त्या बॅचेस देखील आहे, जसं की अंगणवाडी सुपरवायझर, स्वच्छता निरीक्षक, ANM GNM, प्रयोगशाळा आणि DSFL. ह्या बॅचेस 5000च्या जरी असल्या तरी तुम्हाला ऑफरमध्ये 50% डिस्काउंटमध्ये तुम्हाला या प्राइसमध्ये मिळत आहे आणि व्हॅलिडेट डेट सुद्धा आहे 1 वर्ष. 1 वर्ष हा काही कमी कालावधी नाही, यामध्ये तुम्ही इतरही बरेच एक्झाम देऊ शकता.
ओके, तर बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला बाहेर पडण्याची गरज नाहीये. घरी मोबाईलमध्ये तुम्ही एक ॲप इन्स्टॉल करा, OO अकॅडमीचा, त्यामध्ये तुम्हाला फ्री लेक्चर्स पाहायला मिळतील, लाईव्ह लेक्चर्स इथे मिळणार आहे पाहायला. ओके, तर जर व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर तरी लोकांना पाठवा, जेणेकरून ते या ऑफरचा फायदा घेऊ शकतील.